नळदुर्ग शहरात डकली व्हॉलीबॉल स्पर्धेने मैदान गाजले. माननीय राणादादा आमदार चषकावर कोणत्या संघाचे नाव कोरणार? नळदुर्ग शहरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय नेते तथा युवकांचे प्रेरणास्थान सुनील मालक चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्ताने मित्रपरिवाराच्या पुढाकाराने या व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन भाजपाचे शहराध्यक्ष धीमाजी घुगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नळदुर्ग नगरीचे माजी नगरसेवक सुधीरभाई हजारे, विनायक अहंकारी, शिवसेनेचे नेते शिंदे गटाचे धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर घोडके, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, भाजपाचे पद्माकर घोडके, भाजपाचे नेते श्रमिक पोद्दार, पत्रकार दादासाहेब बनसोडे आदी जणांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन संदीप दिलीप गायकवाड मित्रपरिवाराच्या वतीने करण्यात आले. वैभव व्यंकटराव पाटील, अजय दत्तात्रय दासकर, प्रवीण अमृता चव्हाण यांनी केले असून उद्घाटन प्रसंगी दोन्ही टीमला एकत्र घेऊन ज्ञानेश्वर घोडके यांनी टॉस केले आणि दोन्ही टीमना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन माजी नगरसेवक विनायक अंकर यांनी केले, तर शेवटी आभार प्रसन्न कदम यांनी मानले. या स्पर्धेत एकूण 15 संघांनी सहभाग नोंदविला. आता कोण नाव कोरणार या राणादादा आमदार चषकावर हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यावेळी बबलू कौरव, दिग्विजय भोसले हे या ठिकाणी उपस्थित होते. दिग्विजय भोसले यांची महाराष्ट्र टीममध्ये सहभागी झाल्यामध्ये त्यांचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे. ही स्पर्धेचे आयोजक संदीप गायकवाड, वैभव पाटील, प्रवीण चव्हाण, प्रसन्न कदम, अजय दासकर, शुभम महाबोले आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केला. नळदुर्ग LIVE न्यूजसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.